kokanshahiचे सर्व दर्शक, वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतक यांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर एक आनंदाची बातमी घेऊन आपणा सर्वांच्या भेटीला आलो. मागील अवघ्या 3 वर्षात 70 लाखापेक्षा अधिक दर्शकांचं प्रेम मिळालेल्या kokanshahi digital news चॅनलचा चौथा वर्धापन दिन आपणा सर्वांच्या साक्षीनं 14 डिसेंबर रोजी vengurla येथील नगर परिषदेच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात साजरा करणार. आपणा सर्वांना माहिती आहेच, आपण दरवर्षीचा kokanshahiचा वर्धापन दिन उद्योजक मेळावा घेऊन साजरा करत असतो. या वर्षीचा चौथा वर्धापन दिन अजून भरगच्च व्हावा आणि या शाही सोहळ्यातून कोकणातील उद्योजकांना हक्काचा मंच उपलब्ध व्हावा या उद्देशानं सोशल मीडिया आणि कोकणातील उद्योजक यांची एकत्रित सांगड घालण्याचा प्रामाणिक प्रयत्न kokanshahi करणार आहे. या वर्षीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ग्लोबल कोकण पुरस्कृत kokanshahi व समृद्ध मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित कोकणातील सर्वात मोठी kokanshahi रखवालदार कोकणचो ही रील स्पर्धा आपण आयोजित करतो. ही रील स्पर्धा फक्त निसर्गानं नटलेलं आणि दऱ्याखोऱ्या भरून वाहणारं सुंदर कोकणच नव्हे तर प्रगतशील कोकण दाखवेल, श्रीमंत कोकण दाखवेल. ही रील स्पर्धा औद्योगिक कोकणाचं परिवर्तनशील रूप मांडेल. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्रातील रील क्रिएटर्सच्या माध्यमातून kokanshahiच्या मंचावरून कोकणच्या उद्यमी आणि व्यापारी प्रगतशील परंपरेचा आलेख आपण मांडणार आणि त्यासाठी रील्स क्रिएटर्सना तब्बल 1 लाखांहून अधिक रकमेची मानाची असणारी बक्षिसं आपण आज घोषित करतो. तसंच kokanshahiच्या जाहिरातदारांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून भाग्यवंतास ओम साई ई बाईक यांच्यातर्फे तुनवाल कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटर व सोन्याचं नाणं मिळण्याची सुवर्ण संधी सुद्धा या शाही सोहळ्याच्या माध्यमातून kokanshahi उपलब्ध करून देत आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर प्रथम आपणा सर्वांचं स्वागत करतो. kokanshahiच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण श्रीमंत कोकणाला जगाच्या नकाशावर अधोरेखित करणारा उपक्रम घोषित करतोय. यामध्ये sindhudurg जिल्ह्यासहित राज्यभरात प्रचंड लोकप्रिय ठरलेल्या रील स्पर्धेच्या माध्यमातून आपण उद्यमी कोकण पोचवणार आहोत.
kokanshahi चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच उद्योगी कोकणाचं परिवर्तनशील रूप मानत असतो आणि म्हणूनच वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण हाच उपक्रम व्यापक करतोय. आज बदललेल्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीत कोकण पुन्हा उद्यमशील बनत असताना इथल्या उद्योजकांना आणि आर्थिक क्षेत्राला आधार देण्यासाठी हा उपक्रम महत्वाचा ठरणार आहे. या स्पर्धेसाठी विविध वर्गवारी असेल, त्यासाठी स्वतंत्र बक्षिसं असतील. एकूण 6 वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये असणारी ही स्पर्धा कोकणच्या पर्यायानं महाराष्ट्राच्या रील स्पर्धेत मानाचा सरताज ठरणार. सर्व 6 सेगमेंटमधून जे 2 महाविजेते ठरतील त्यांच्यासाठी महाविजेते पदाची अनुक्रमे 25,000 रुपये व 15,000 रुपये आणि आकर्षक सन्मान चिन्ह अशी 2 महाबक्षिसं असणार आहेत. तसंच सर्व 6 सेगमेंटमधील सर्वोत्कृष्ट रीलला प्रत्येकी 7,500 रुपये व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. kokanshahiच्या या सर्व चळवळीला समाजाच्या प्रबोधनकारी मार्गदर्शनाची तेवढीच गरज आहे. म्हणूनच व्यसनमुक्त sindhudurg, उद्योगक्षम sindhudurg ही अनोखी रील स्पर्धा सुद्धा आपण आज घोषित करतो. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट रीलसाठी 15,000 रुपयांचं महाबक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. स्पर्धेचा कालावधी 6 ऑक्टोबर 2025 ते 8 डिसेंबर 2025 पर्यंतचा असणार आहे. या स्पर्धेबाबतचे नियम आणि अटी लवकरच kokanshahiकडून जाहीर करण्यात येतील. ही स्पर्धा राज्यस्तरीय असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील कुणीही इन्फ्लुएन्सर या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतो. फक्त त्यांनी रील शूटिंग sindhudurg, Ratnagiri, Raigad, Mumbai उपनगर, ठाणे, पालघर या कोकणातील जिल्ह्यांमध्येच करणं बंधनकारक आहे. kokanshahiच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ग्लोबल कोकण पुरस्कृत kokanshahi व समृद्ध मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित कोकणातील सर्वात मोठ्या kokanshahi रखवालदार कोकणचो या रील स्पर्धेत एकूण 6 सेगमेंट असणार आहेत. यातील पहिला सेगमेंट असणार आहे तो म्हणजे hotel, homestay, restaurant, water sport, जलपर्यटन, कृषी पर्यटन, धार्मिक व निसर्ग पर्यटनातून उद्योगाची संधी अशा पर्यटन विषयक सेवा सुविधा देणारा हा सेगमेंट असणार आहे. यामध्ये उद्योजकांच्या व्यवसायाची जाहिरात करणारी रील आपल्याला बनवायची आहे.
दुसऱ्या सेगमेंटमध्ये छोट्या दुकानांपासून मॉलमधल्या दुकानगाड्यांपर्यंत कुठल्याही दुकानांची आपण रील करू शकता. उदाहरणार्थ कपडे दुकान, भांड्याची दुकानं, jewellers, beauty parlour, sweet mart, bakery, vada pav centre, furniture विक्रेते, नर्सरी, फॅब्रिकेशन उद्योग, मोबाईल शॉपी, सरबत बनविणारे उद्योग, इलेक्ट्रिक व हार्डवेअर दुकाने, प्रिंटिंग प्रेस आदी व्यवसाय या सेगमेंटमध्ये असणार आहेत. या सेगमेंटचा उद्देश कोकणातील उद्योगाच्या विविध संधी आणि या संधीतून उभा झालेला एक व्यवसाय, उभा झालेला संसार हे सर्व दाखवणे हा आहे. तरी हा उद्देश प्रकाश झोतात येईल अशी रील बनवायची. तिसऱ्या सेगमेंटमध्ये लघु उद्योग व शेतीपूरक उद्योग हे विषय असणार आहेत. यामध्ये उदाहरणार्थ कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, मधमाशी पालन, शेळी पालन, खादी व कुटीर उद्योग, हस्त व्यवसाय, जीवनावश्यक वस्तू बनवणारे लहान कारखाने, तेलघाणे, सुतारकाम, शेती अवजार बनवणारे कारखाने व विकणारे व्यावसायिक, आंबा, काजू, नारळ यावर प्रक्रिया करणारे उद्योग, MIDC मध्ये असणारे विविध उद्योग इत्यादी व्यवसाय या सेगमेंटमध्ये असणार आहेत. चौथ्या सेगमेंटमध्ये कन्स्ट्रक्शन व्यवसाय संदर्भातील रील शूट करायची, ज्यामध्ये नवीन building projects, construction sites, building material suppliers आदी बांधकाम व्यवसायासंदर्भात सेवा पुरवणाऱ्या व्यवसायासंदर्भातील रील आपण शूट करू शकता. या सेगमेंटच्या माध्यमातून विकसित होणारं कोकण प्रकाश झोतात यावं हा त्यामागचा kokanshahiचा प्रमुख उद्देश आहे. त्यानंतर पाचव्या सेगमेंटमध्ये वैद्यकीय क्षेत्रासंदर्भात आपण रील शूट करायची. यामध्ये कोकणातील hospitals, clinic, pathology lab, medical stores, आयुर्वेदिक सेवा अशा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित कुठलाही कंटेंट आपण रीलसाठी शूट करू शकता. या स्पर्धेतील शेवटचा सहावा सेगमेंट आहे तो म्हणजे खाजगी coaching classes, private school, private colleges, computer आणि टायपिंग क्लासेस, स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करणाऱ्या संस्था, अनेक शैक्षणिक सेवा सुविधा अथवा शैक्षणिक साहित्य सेवा पुरवणारे व्यवसाय अशा शिक्षण विषयक सेवा सुविधा देणाऱ्या संस्थांची माहिती करून देणारी रील आपण शूट करू शकता. तसंच याच प्रकारात ऑटो सेक्टर मधील गॅरेज पासून ते cycle, bike, car, EV, heavy vehicle अशा बहुपर्यायी वाहन सेवा देणाऱ्या शोरूम पर्यंतचे सर्व रील आपण शूट करू शकता.
या व्यतिरिक्त आणखी एक स्वतंत्र रील स्पर्धा kokanshahiचं समाजाप्रती असलेलं दायित्व या नात्यानं आपण आयोजित केली. ती म्हणजे व्यसनमुक्त sindhudurg, उद्योगक्षम sindhudurg या विशेष सेगमेंटने ही वेगळी स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी तरुणाईला जुगार, मटका, अवैध दारू, चरस, गांजा, गुटखा आदी अंमली पदार्थ आणि व्यसनापासून दूर रोखत या व्यसनामुळे होणारं नुकसान दाखवीत त्यानंतर स्वतःच्या पायावर उभे करणारी, रोजगार आणि स्वयंरोजगाराकडे आकर्षित करणारी आणि प्रेरणा देणारी कन्सेप्ट रील यामध्ये शूट करायची आहे. kokanshahi रखवालदार कोकणचो या रील स्पर्धेत कुठलाही स्पर्धक हा या 6 मधील कुठल्याही एका आणि व्यसनमुक्तीच्या रील स्पर्धेत असं एकाच वेळी दोन्ही स्पर्धेत उतरू शकतो. kokanshahiच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ग्लोबल कोकण पुरस्कृत kokanshahi व समृद्ध मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित कोकणातील सर्वात मोठ्या kokanshahi रखवालदार कोकणचो या रील स्पर्धेचा उद्देश फक्त आणि फक्त श्रीमंत कोकण प्रकाश झोतात आणणं आणि रोजगारासाठी मुंबई, पुणे आदी शहरांकडे स्थलांतरित झालेल्या तरुणांसमोर कोकणातील रोजगाराच्या एक ना अनेक संधी उपलब्ध आहेत हे ठासून सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे ही स्पर्धा केवळ एक स्पर्धा नसून ही विकसित कोकण, माझं स्वर्गाहूनही सुंदर असलेला श्रीमंत कोकण जगासमोर आणण्याची आणि तरुणांमध्ये आत्मनिर्भर कोकणाची ज्योत पेटवणारी चळवळ आहे, एवढं शेवटाला सांगतो आणि आजच्या या स्पेशल रिपोर्टला इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद.